तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल आम्ही कुठं चाललो, तर मित्रांनो आम्ही चाललो पगोल्याला. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करायला विसरूच नका. मित्रांनो, ह्यो स्पॉट आम्ही चॉईस केलेला आहे. आता या, या स्पॉटवर आम्ही पगोल टाकलेला आहे. आम्ही पगोल्याला मच्छी बिच्छी घरूनच बांधून आलेली आहे.
हा चल घे टाक, चल काय बघूया चल तिकडे दोन तीन चल.
आता या पण स्पॉट लय डेंजर आहे. तर ही पहिली पगोली कशी उडवतो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, मच्छी इथं काढला काम.
जरा लांब असेल, जरा लांब
तिकडे चल सुजल, इकडे आहे मग इथं बरोबर.
तिकडे चल, तिकडे तर बरोबर बोलते.
आप दोन मिनिटं भाई, असा काही करतोय पगोली नीट
चेहरा घे
हाय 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 म्हणजे आम्हाला आकलं मग इथं सांगतो अशी मोबाईल आहे. बस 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 बरं स्पॉट आहे. ईशा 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 बरोबर बरोबर ईशा ती बघ एवढं आली बरोबर ईशा तिथं उरले. अरे अरे बघ
तर मित्रांनो, पंधरा पगोले आहेत, ते आम्ही तुम्हाला उडवताना दाखवू नाही शकत. आमच्या मोबाईलची बॅटरी कमी आहे, त्यामुळे पगोला आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही.
उकडताना दाखवू पण नक्की.
उघडताना सगळे दाखवू तुम्हाला पगोली काय गवतो काही नाही.
चला तर मित्रांनो आता भेटू नंतर.
तर मित्रांनो, सगळ्या पगोल्या टाकून झालेल्या आहेत.
Fifteen minutes later.
पगोल्या उकटायला आम्ही सुरुवात केलेली आहे.
ना हिला गेली हुक्की हुक्की गेले, चला राहू दे, चला मग आता गेले तर नीट उकट नीट उकट. अरे खाली उत हाय बाय बघ हाय बघ जवळ अरे तुला बोलू काट घालवले सुजल बघा चिंबोरी सुजलनी मग दोन होते दोन.
काय गेली गेले.
तिरपा होता तिरपा.
ते
तर मित्रांनो, आर्यन आर्यन आता पगोल्या उकटत आहे. ही पण फेल ते उकटत आहे.
मयूर मात्र नीट उकाट उकाट आई बघ टाक टाक परत टाक. मग मूड ऑफ होतंय. चल ती बघू उकाट जरा तिकडे हा पाय पाय खाली टाकायला लागेल तुला. उकाट घालवलास काय नाही बघायला टाकलेलं बरोबर.
पगोला टाकताना बोलतो या
आता
पगोला खाला नाही, पगोला बोलतो उकटतोय मी, पगोला उकटतोय बोलतो काट.
रिस्की आहे जरा त्याला म्हणा
कशी भरला रे लगेच.
कोई तर मित्रांनो इच्छी बघाली उकटू उकटत उकाटतो मी रे का भाई, मी उकाटतो ना, गेला तर गेला.
आपली कशी काय नाही काय नाही तुझ्या
भारत
लागतंय नाही कॅमेरा मग सुरू बरोबर आहे का?
तुझ्या आईला गप.
अरे गेली ती
तो बना मोठा होता.
आता काय नाही आलाय बघ.
आज तरी गेली.
एक तरी उठू दे बोल.
आता
कधी होता आता मी उकाटतो
मित्रा थांब मित्रा जरा
आपण एक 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 मित्र एक एक एक
मित्रा भाई, मी उकाटतो मित्रा
मित्रा मित्रांनो ते सुजल उकाटतात बघा पुरत अजून अजून पाण्यात उकाट उकाट
मित्र टाकून मित्राच्या आयुष्याला लागलाय घोडा.
हाय बघ.
मित्रा मित्रा करो पे करो पे.
थाप येड
अरे तिला ओलायचं दाते त्याला जाऊ घरा आता झालं. मित्रांनो दाखव इकडे दाखव इकडे दाखव अशी कशी आहे हे बघा दाखव इथं थाक.
घावली का नाही?
कुर्ला आहे मित्रांनो.
हा टाक कुर्ला नाही बोलत त्याला. चल झाली सुजल उठून झालं लागलं बघायला आता.
झाल्या आता पंधरा मिनिटानंतर परत एकदा उकटी.
हा चला आता पुढे.
Fifteen minutes later.
तर मित्रांनो आम्ही पंधरा मिनिटानंतर परत उकटी करायला चालू होती. या उकटीवर काय गवतंय का माहिती नाही, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. हे बघ मरतय मरतय तार फारतय.
तुम्ही घाबरत नाही
आता काय गाडी
तर मित्रांनो आम्ही ते आता या ती पगोली उपटून झालेली आहेत, आता आपण ही पगोली उपटणार आहोत.
उपट टाकून गेली.
करो पे करो पे.
दर पगडी खाल्लं एवढं म्हटलं नको रे पण
पाक्या मोठे इतक्या मोठ्या कानाला देखा
आता उकाट
गाव.
रबडा रबडा म्हात्रे मयूर म्हात्रे रबडा आणलेला आहे.
घे मला.
ताण दिली पहिलीच.
आई बघ, अरे आई बघ, अरे बोलती डंबर मोठा घातला.
घे.
आ, आ!
मयूर टाक, पळ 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 लगेच पळ. चला चला तिकडे चला, जा धर ना मयूर.
आरो आरो
अगो नका.
गांडला शिव घालून जाई ना तुझ्या घाला
घालवला. घे उकट.
काय
गेली होती शंभर टक्के चिंबोरी
झाटा होईल त्याच्याने कंप्लीट घेऊन
जाता
अरे उकट
तुझी आहे.
उकार तिला खारा घेऊन लावडे आता पटकन सुनली टुकारो खारा आईला तुझ्या तुम्ही एक पण खारा करा तशी उकार पटकन चिंबोरी आई लावडेला घवली मस्त ना आई.
धर आता.
आणि टाक टाक नीट टाक
नाही त्याच पगोला मला देता.
नीट टाक नीट टाक हो. हा मयूर झाटेगिरी करायची गरज आहे.
करो पे करो पे करो पे.
Fifteen minutes later.
मित्रांनो आपण आता जाणार आहोत तिसरी उकटे करायला.
आई गे लावड्या, आई गे
करो पे करो.
सुजल तवरी एवढी नको घेऊ, मला लाज वाटते. अरे आई बघ लावड्या, आई बघ.
ठीक आहे जा. काय बोलू काय नाही.
म्हणून सांगते
इधर तुला इधर
तुला काय डायरेक्ट स्पॉट भारी होय. मयूर जरा पाणी उतर खालती उतर, थांब मयूर.
आई सोडला.
एक घालवला आला. आई बघ, आई बघ. अरे
काय गेले
माहिती मोबाईल शंभर दिला कारले असते मी. मयूर चुकी टाकली उकाटलीस काय आमच्या गाडीला या धर धर
काय तुम्हीच सांगले उकट घालवली.
उठलो नाही
हॅलो
तिकडे तिकडे
तुझ्या झाली का नाही माझी झाली. तुझ्या मी तीन उकाटल्या गाण काय आले स्वस्त नको तुझ्या.
अरे ते औषध खाजा नाही काय.
मयूर सांगते औषध का जा
मग सांगते मला औषध आता त्याने तो कधी काढते बघूया. त्यालाच सांगू आता औषध एक भरू याला.
आणि गावलं असेल तुला औषध भरू. गावला याय अरे मार झपट्टा लगेच.
कधी मोठा होता
लवडे मोठा होता मयूर, दोन घालवल्या मयूर गांड दोन.
सुजलनी जर पण हलवलं त्याला नाही काय बोलला.
मग मोठा घालला दोघे आणखी घालवले.
त्याला
क्या
उलटली मग मयूर व्हिडिओ काढे चालू आहे ना.
हम्म
तारेन सुरू कट या.
मयूर आता मार खाण्यात येणार आहे कारण की मयूरनी दोन घालले तर मोठ्या होत्या.
अरे तर जम नाही. गांड गांडीचा ब्लॉगर आहे, कट नाही करताय. ही पगोली आवता लगल नाही.
आवाज आहे आलाय
ही मोठा आहे,
एवढे मोठा आहे आणि पटकन
आई जाऊ आई येड जाव्या लप दे.
दे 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 ताप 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 ताप
आई अरे
व्हिडिओ नका, व्हिडिओ तुझ्या व्हिडिओ नका, व्हिडिओ दाखवायचा पहिले.
अरे तो नीट होते का नाही?
गावला की
तुझ्या याला अंगर मोडलं.
धर धर हात हात अरे पिशवी पहिले पिशवी उगार.
खाली खाली करा लगेच,
व्हिडिओ काढ.
लगेच खाली करा आखी.
चौथा माणूस पाहिजेच हो.
जाऊया तिकडं.
झाले असत्या रे चिंबोऱ्या. तापा रे ना मी उकटतो.
नाही त्याच्यात आहेत.
अ माझी आहे मिनी एकच कती उकटल्या.
बिलटे खरा करते थांब, एक बिलटे खरा करतो.
तर मित्रांनो लास्ट सुट्टी पंधरा मिनिटानंतर.
Fifteen minutes later.
तर मित्रांनो आमची लास्ट सुट्टी चाललेलो आहोत. ते म्हणा आय कर
लास्ट ते चला आपण जाऊ.
ते असं करीत मी तर असं करीत.
मयूर परत अरे मग किती मोठा असेल विचार कर गेला.
बाबा बाबा कती मोठी आली कती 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 कती.
घे तूच कर किती किती घे ए किती किती
ताप ताप. अरे हातांनाच नाही निघ. अरे डबल
एक चिमरी घावली मित्रांनो.
तर दहाची पोरे घालवल्यात.
दहा घाल आरामात दहा घालले असते. काय नाही मस्ती नाही दहा घालले.
मी पाहिला ना आला मला
जवाडिया.
ई ई ई जोरपा जोरपा जोरपा
मित्रांनो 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 कसला आहे बघा.
मित्रांनो मित्रांनो लवडा पान
फोटो करे नको राहू दे, असं धरून ठेव.
कारला
तर मित्रांनो तर मित्रांनो हा चिमोरा मिनी कारलाय.
थंबेल.
जोरपा आहे जोरपा. हा या तो परला बघ.
रामडा आला रामडा.
मित्रांनो घावला नाही तर असाच चिंबोरा घावला पाहिजे, नाही तर चिंबोर ना घावला तर चालते. मस्त घावलाय, जरा थांबलो पण एक नंबर हो.
तर छव्या माझा काढील काम तो
रबडा
काय
घेतला आई घ्यायला घे.
येशील नाही. आई जवाडिया, आई बघ कसला पण काही इथे पाणी धरतो नाही टाकला
काय बोलतोय?
घालवला रांड तुम्ही.
बस लागला तो मागे शिकार. काय बोलतो सुजल? हेच बस आपल्याला ये हे पटकन सुजल लावला लागेल.
आता इकडे काय गांड करते
हे उसाचा
करप्या
घे
बाबा कसला आहे बघ मोठा बेंचोत.
जेवायलाच नको आता.
टाक घे.
दोन तीन आठवडे जावं बनवायलाच नको काय.
दाखव दाखव शंभर सगळं दाखव मित्रांना. बघ एक
तर मित्रांनो आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता याची परत मी दाखवतो.
मस्त बस बस.
ही जर गेली असती ना आर्यनला नांगटा करून मारला असता शपथ.
स्वतःने मार केला असता एवढा ना.
खाऱ्या पाण्याची चिंबोरी गोरे पाण्यानं थंबेल.